नवरात्रात चप्पल न घालण्यामागचं कारण काय? बऱ्याचशा जणांच्या पायात तुम्हाला नवरात्राच्या वेळेस चप्पल दिसत नाही. मग फक्त चप्पल न घालण्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, परंतु 9 दिवसाचे 9 शास्त्र किंवा 9 नियम जे आहे ते मी माझ्या चॅनलवरती सांगितले आहे, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आणि याचं महत्त्व मी तुम्हाला अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरून सांगत आहे. मित्रांनो, चप्पल का घातली जात नाही? आपल्या आयुष्यातले राजवैभव जे आहे आपल्याला त्या या दिवसात त्यागायचे आहे. माता भगवतीला आपलं आयुष्य आराम जे आहे ते सर्व काही चरणात वाहून आपल्याला अहंकार विरहित पूजा करायची आहे. जो मी मी करतो त्या अहंकाराचा बळी भगवती घेत असते. म्हणून मी अहंकार त्यागून पायातली चप्पल त्यागायची आहे, घरातली गादी त्यागायची आहे, जमलं तर वाहन देखील त्यागायचं असतं. राजवैभव सोडून बिन चपलेचं आपल्याला वावर फिरायचं आहे किंवा जिथं कुठं भगवतीच्या मंदिरात दर्शन करायला जायचं आहे. याचं तात्पर्य एवढंच आहे की संकट, खळतळ वाटा, पाय टोचणारे काटे इत्यादी वस्तू आपल्याला देव दाखवत असतो आणि आपला वैराग्यता आपण या 9 दिवसात पाळायची आहे. ही 365 दिवसाची राखण माता जगदंबेची आपल्यावरती असते. म्हणून नवरात्रीमध्ये चप्पल जे आहे ती त्यागायची असते. आपल्या मनानुसार, आपल्या विचारानुसार आपण करू शकतो. असा कोणता नियम किंवा बळजबरी नाहीये. ओम काली.